या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स, शहादा.
शहादा येथून लोणखेडा चार रस्त्यावरून ते पुरुषोत्तम नगर पावेतो आज सकाळी पोलीस प्रशासनाच्या वतीने रन फॉर युनिटी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त हा उपक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार तसेच शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या हस्ते ध्वज फडकावून करण्यात आली. यावेळी शहरातील अधिकारी, पोलीस कर्मचारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धावण्यादरम्यान एक भारत श्रेष्ठ भारत अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. याप्रसंगी पोलीस निरीक्षक म्हणाले, सरदार पटेल यांनी देशाचे एकीकरण करून राष्ट्रीय ऐक्याची भक्कम पायाभरणी केली. त्यांच्या विचारांमधून देशभक्तीची प्रेरणा घ्यावी. रॅन फॉर युनिटी या माध्यमातून समाजात राष्ट्रीय एकात्मतेचा आणि सामूहिक जबाबदारीचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.